उपस्थित सभी, सबसे पहले हमारे सांसद महोदय मैम स्मिता बाग मैडम और उपस्थित सभी मीडिया भाइयों का मैं हृदय से स्वागत करता हूं कि इतने शॉर्ट नोटिस में आप लोग यहाँ पे उपस्थित हुए। और ये मैं एक छोटा सा ब्रीफ में देना चाहूँगा कि इसमें हमारे एमपी मैडम का बहुत बड़ा योगदान है, क्योंकि जो चीज़ अभी मैडम घोषणा करेंगी या जो आप लोग को जानकारी देंगी, इनमें इनके द्वारा ही फॉलोअप किया गया। कम से कम मैडम खुद मुझे बोल के जाती थी कि ये 3 से 4 बार वो गई हैं, दिल्ली भी गई हैं, अपने मुरलीधर साहब के पास भी गई हैं और हमारे चेयरमैन साहब के पास भी कई बार गई हैं लेटर लेके, कैसा क्या था, कितना हो सकता है। मैडम ने बहुत अच्छे से मुझे समझा। हर बार वो आती थी और पूछती थी कि बताइए कि इसमें अभी हम अवेलेबल रिसोर्सेज के साथ जो उपलब्ध संसाधन है उसमें हम क्या कर सकते हैं कि अभी जो हमारी जो असुविधा हो रही है यात्रियों को सबको, तो वो ख़त्म हो। हमारी सांसद मैडम से रिक्वेस्ट करूंगा कि इस चीज़ का एक।
जळगावकरांसाठी विमानतळ हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण वाहतूक व्यवस्था असेल, प्रवाशांची व्यवस्था असेल, याच्यासाठी फार महत्त्वाचा दुवा आहे. आणि त्याच्याशिवाय जळगाव लोकसभेची प्रगती त्याच्यावर फार मोठी अवलंबून असल्यामुळे इथं जी काही बिल्डिंग आहे ती आत्ता आपली काय खूप छोट्या स्वरूपात आहे आणि ही बिल्डिंग एक्सपांड करणं फार गरजेचं होतं. त्या माध्यमातून आम्ही ही बिल्डिंग आता एक्सपांड करतो आहोत. साधारणतः 150 प्रवासी बसू शकतील एवढी सुसज्ज अशी सुंदर अशी बिल्डिंग या ठिकाणी नवीनच आपण काम करण्यासाठी घेत आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एखादं विमान जर या ठिकाणी उभं असेल आणि ते जर खराब झालं तर आपल्याला दुसरं विमान उतरवताना फार मोठी अडचण निर्माण होत होती. त्यामुळे आता एका वेळेला दोन मोठी विमानं आणि एक छोटं विमान या ठिकाणी उभं राहू शकेल एवढं आपण ह्या ठिकाणी आता जी आपल्याकडे ऑलरेडी जागा आहे, फक्त तिची डेव्हलपमेंट करणं गरजेचं होतं आणि त्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी ते करतो आहोत. त्याचबरोबर बाल कक्ष जे आहेत छोट्या मुलांसाठी ते पण ह्या ठिकाणी असणार आहे किंवा छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे वैद्यकीय सुविधा असेल, स्टॉल्स असतील, पाण्याची व्यवस्था असेल, खाण्याची व्यवस्था असेल, हे सगळे सुसज्ज अशी बिल्डिंग या नवीन या माध्यमातून आपण सुरू करतो आहोत. आणि आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मला खरंच आनंद होतोय सांगण्यासाठी की एक चांगल्या सुसज्ज अशा इमारतीमधून प्रवाशांना चांगल्या पद्धतीने प्रवास करता यावा यासाठी गेले आम्ही 1.5 वर्ष झाले याच्यासाठी प्रयत्न करत होतो. आणि खरं म्हणजे याच्यामध्ये मी धन्यवाद मानेल आमचे मुरलीधरजी मोहोळ, आमचे सेंट्रलचे मिनिस्टर, यांनी ह्या विषयामध्ये मला खूप मोठ्या प्रकारचं सहकार्य केलं. तसंच आमची एअरपोर्टची अथॉरिटीची जी कमिटी आहे त्याच्या चेअरमन साहेबांनी आम्हाला याच्यात खूप मोठं सहकार्य केलं. मधल्या काळामध्ये त्यांच्याकडे मी जेव्हा हा विषय घेऊन गेले तेव्हा त्यांनी सगळी टीम आपल्याकडे ह्या ठिकाणी पाठवली होती. आणि मला या ठिकाणी आनंदाने सांगावं वाटेल की महाराष्ट्रामधलं 5व्या नंबरचं एअरपोर्ट आज आपलं आहे, कारण एवढी मोठी प्रवाशांची संख्या आपल्याकडे आज आहे. आज आपण मुंबई पूर्णपणे सुरू करू शकलो आहोत, पुन्हा सुरू केलं, अहमदाबाद केलं, हैदराबाद केलं, गोवा केलं आणि एवढ्यावर आम्हाला थांबायचं नाही आहे, तर आम्हाला कार्गो पण महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. खरं म्हणजे ह्याच कामामध्ये आम्हाला आज आपण बघितलं की 1700 मीटरचा रनवे ह्या ठिकाणी आहे, तो आपल्याला 2500 पर्यंत न्यायचा आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टीतनं आम्हाला मोठी विमानं पण उतरवण्यासाठी जे काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. नवीन बिल्डिंग पण आम्हाला आमची प्रोव्हाइड आहे, एक्सपांड करतो करताना करण्याच्या पलीकडे जाऊन आणखी एक नवीन मोठी बिल्डिंग पण आम्ही त्याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. पण मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला टप्प्याटप्प्याने जावं लागेल. आत्ता फक्त आपण जी जुनी बिल्डिंग आहे त्याच्याजवळ एक मोठी बिल्डिंग दुसरी उभी करून हे एक्सपांड करतोय आणि मला असं वाटतं की ह्या माध्यमातून प्रवाशांना जास्तीत जास्त सुखसुविधा कशा देता येतील आणि त्यांची ज्या काही अडचणींना त्यांना सामोरं जावं लागत होतं ते कमी करण्यासाठी मला वाटतं आम्ही एक चांगलं पाऊल त्या ठिकाणी उचलत आहोत.
तर नवीन बिल्डिंगचं लोकार्पण कधी करणार आहे? नवीन बिल्डिंगचं लोकार्पण.
साधारणतः आमचं टार्गेट असं आहे की एक महिनाभरात मोहोळ साहेबांची आणि सन्माननीय पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, गिरीशभाऊ असतील, सगळ्यांची वेळ घेऊन एक मला वाटतं महिनाभराच्या आत आम्ही भूमिपूजनासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो. 8च दिवसात आमची टीम ह्या ठिकाणी येणार आहे. याचं डिझाईन सगळं तयार झालेलं आहे, त्या दृष्टिकोनातून सगळं DPR तयार करून आम्ही गव्हर्नमेंटकडे पाठवतो.
ताई, एकीकडे डेव्हलपमेंट सुरू असताना जो आता मुख्य प्रश्न आहे तो म्हणजे एअर अलायन्स ही जी विमान कंपनी आहे जी मुंबई आणि अहमदाबाद सेवा देते. अनेकदा असं असतं की अनेक प्रवाशांचे मुंबई किंवा अहमदाबादहून कनेक्टेड इंटरनॅशनल फ्लाईट असतात आणि ऐन वेळेस ते विमान कॅन्सल होतं, त्यावेळेस जो त्रास होतो, तर या संदर्भात आपण मुरलीधर मोहोळ यांच्याशी काही पाठपुरावा करणार आहात का?
आम्ही ह्या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी पण माझी चर्चा झालेली आहे, सन्माननीय गिरीश भाऊंची पण चर्चा झालेली आहे आणि मोहोळ साहेबांशी पण चर्चा झालेली आहे की आपण ह्या माध्यमातून इंडिगो वगैरे जे काही मोठ्या विमानसेवा आहे त्यांना आम्ही ह्या ठिकाणी रिक्वेस्ट पण केली आहे की तुम्ही तुमची विमानं जर आम्हाला ह्या ठिकाणी सुरू करून दिली तर आमच्या प्रवासाच्या ज्या काही आता अडीअडचणींना आम्हाला सामोरं जावं लागतं त्या अडचणी कुठेतरी दूर होऊ शकतील आणि मला विश्वास आहे की ते लवकरच आपल्याला त्याचं जे काही होकारार्थी पत्र नक्कीच माझ्याजवळ मिळेल असं मला या ठिकाणी नक्की विश्वास आहे. 8 तारखेला दिशाची मीटिंग आहे आणि दिशाच्या मीटिंगमध्ये इथं पाण्याचं जे काही महानगरपालिकेकडनं पाण्याची व्यवस्था असेल, बोर्ड असेल आणि एअरपोर्टकडे येताना रात्रीचा अंधार खूप असतो तर दिव्यांची व्यवस्था, ह्या सगळे विषय ऑलरेडी आमचे कलेक्टर महोदय असतील, पालकमंत्री महोदय यांच्याशी बोलणं झालेलं पण आहे आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपण या गोष्टी पूर्णपणे पूर्ण करू.
तर एक